नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणासंदर्भातला ससूनचा अहवाल तयार झालाय. हा अहवाल आता अलंकार पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात येतोय. ससूनच्या मेडिकल निग्लिजन्स कमिटीचा हा अहवाल वाचल्यानंतर गुन्हा दाखल करायचा की नाही या संदर्भात पोलीस निर्णय घेणार आहेत. या संपूर्ण प्रकरणात उपचारात हलगर्जीपणा झाला की नाही या संदर्भात अहवाल तयार करण्यात आलाय. अहवालाची एक प्रत वैद्यकीय शिक्षण आयुक्तांना देखील दिली जाणार आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आयुक्तांकडून हा अहवाल राज्य शासनाला पाठवला जाईल. यापुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फाय मधून घ्यायचा आहे. बातमी आहे नाशिकमधील तणावासंदर्भातली. नाशिकमध्ये पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दगडफेक करणाऱ्या चौदा आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. सरकारी पक्षाकडून वकील अनिकेत आव्हाड यांनी युक्तिवाद केला. सातपीर बाबा दर्ग्याच्या अतिक्रमण काढण्याच्या कारवाई आधी काल रात्री नाशिक शहरात तणाव निर्माण झाला होता. संपूर्ण पखाल रोड परिसरातला वीज पुरवठा अचानक खंडित झाला. त्याचा फायदा घेत जमावानं तुंबळ दगडफेक केली. प्रत्युत्तरात पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. नाशिकच्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत बांधकामावर आज कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेने याच संदर्भात म्हणणं मांडण्यासाठी मुदत दिली होती. त्यानंतर अनधिकृत बांधकामाचं तोडकाम करण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेण्यात येते. नाशिकचं वादग्रस्त अनधिकृत बांधकाम हटवताना पोलिसांवर झालेल्या दगडफेकीत एकतीस पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे. संशयित आरोपींच्या सत्तावन्न मोटरसायकल देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. नाशिकमध्ये झालेल्या अनधिकृत बांधकाम कारवाईवरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी भाजपवर गंभीर आरोप केले. आमच्या शिबिरामध्ये अडथळे घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिबिराचं लक्ष हटवण्यासाठी ही बुलडोझर कारवाई होतीये असा आरोप राऊतांनी केलाय. आणि आता शिक्षक घोटाळ्यासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फाय मधून घेऊया. लातूरमध्ये कुठलीही शासकीय नियुक्ती नसताना शिक्षण विभागातल्या क्लर्कच्या टेबलाचा कारभार भलतीच व्यक्ती सांभाळताना दिसतीये. विशेष म्हणजे याच संदर्भात अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी निर्लज्जपणे कोण क्लर्क काम करतो याची आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलंय.
नागपुरात उघड झालेल्या शिक्षक भरती घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर पसरली आहे. तब्बल चारशे ते पाचशे कोटींचा हा गोरखधंदा सुरू असल्याचं समोर आलंय. आधीच्या तारखांनी नियुक्ती दाखवत कोट्यवधी रुपये लाटण्यात आले. त्यासाठी तब्बल चाळीस ते पंचेचाळीस लाखांचा रेट असल्याचं समजतंय. नागपूर विभागातील शिक्षण घोटाळ्याच्या चौकशीचे उच्चस्तरीय आदेश देण्यात आले. शिक्षण आयुक्त रवींद्र सचिंद्र प्रताप सिंह यांनी या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकरांच्या नेतृत्वात एका पथकानं चौकशी सुरू केल्याचं समजतंय. नागपुरातील पाच हजारपेक्षा जास्त प्राथमिक शिक्षकांचं मार्च महिन्याचं वेतन निघू शकलेलं नाही. जिल्ह्यात पाचशे ऐंशी बोगस प्राथमिक शिक्षकांची भरती होऊन सरकारी तिजोरीला कोट्यवधींचा चुना लावल्याचं प्रकरण सध्या गाजतंय. घोटाळा करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे निर्दोष प्राथमिक शिक्षकही मार्च महिन्याच्या वेतनापासून अद्याप वंचित असल्याची माहिती मिळतेय. नागपूरच्या शिक्षक घोटाळ्याचा आरोपी शिक्षण संचालक उपसंचालक उल्हास नरडचे नवनवे प्रताप समोर येत आहेत. चौकशी समितीचा फास रचून स्वतः निर्दोष असल्याचा नरड यानं बनाव केला होता. या चौकशी समितीचा अध्यक्ष स्वतः उल्हास नरड होता. घोटाळा प्रकरण अंगलट येणार असल्याचं कळताच नरडनं स्वतःच सायबर सेलकडे तक्रारही केली होती. आणि आता मराठवाड्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फाय मधून. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले पोलिसांना शरण येणार आहे. कासलेचा नवा व्हिडिओ समोर आला असून त्यानं स्वतः ही माहिती दिली आहे. कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा कासलेनं केला होता. त्यानंतर तो फरार झाला. आपल्याला पकडून दाखवा असं खुलं आव्हान त्यानं पोलिसांना दिलं होतं. मात्र आता तोच शरण येतोय. बीडच्या माजलगाव शहरात भाजप नेते बाबासाहेब आगे यांची कोयत्यानं सपासप वार करून हत्या करण्यात आली आहे. अनैतिक संबंधातून आगेंची हत्या करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आगे यांचे मेहुणे बबन प्रभू घाटूळ यांच्या तक्रारीवरून माजलगावमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज महानगर एमआयडीसीतील तिसगावात दोन गटात तुफान राडा झालाय. जुन्या भांडणाऱ्या भांडणाच्या कारणावरनं रागानं बघितल्यानं हा राडा झाला. आता योगेश कासुरे याला तलवारीनं जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी दहा जणांवर वाळूज एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंगोलीच्या पीडीसीसी बँकेत पीक विम्याची रक्कम काढण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी बँकेत राडा केलाय. या प्रकरणी बँक व्यवस्थापनाच्या तक्रारीवरून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात एमपीएससी परीक्षार्थींचा ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. एमपीएससीची मुख्य परीक्षा पुढे ढकलण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. एमपीएससीच्या अराजपत्रित परीक्षेमध्ये P S I, S T I, A S O आणि एस आर पदांची संख्या वाढवण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली. आणि आता विदर्भातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फाय मधून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते अमरावती विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलं. मात्र यासाठी सर्व नेते मंडळी एकाच विमानानं रवाना झाले. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंबईवरून एकाच विमानाने निघाले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ देखील यावेळी त्यांच्यासोबत होते. नागपुरात काँग्रेसकडून सद्भावना शांती मार्च काढण्यात आलाय. महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथला आणि प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात मार्च काढण्यात आला. नागपुरात हिंसाचार झालेल्या भागातूनही सद्भावना शांती मार्च काढण्यात आला. रजवाडा पॅलेस इथं सद्भावना शांती मार्चचा समारोप करण्यात आला. नागपूर हिंसाचाराचा कथित मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवल्याप्रकरणी नागपूर महानगरपालिका आयुक्तांची हायकोर्टात बिनशर्त माफी पाहायला मिळते. फहीम खान याचं घर पाडल्याप्रकरणी मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरींनी हायकोर्टात शपथपत्र दाखल केलं. कोर्टाला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. डाळ साठवणुकीचे स्टोरेज अंगावर पडल्यानं सुपरवायझरसह मजूर बापलेकाचा दबून मृत्यू झालाय. ही घटना यवतमाळच्या मनोरमा जैन दला दाल मिलमध्ये घडली आहे. या घटनेमध्ये सुपरवायझर भावेश कडवे, मुकेश काजळे आणि सुरेश काजळे असं नाव आहे, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. वर्ध्यातील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे मागील अडीच महिन्यांपासून पगार झालेले नाहीत. यामुळे या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा हत्यार उपसलाय. वर्धा जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू असून यातून आपल्या मागण्या शासन दरबारी मांडल्या आहेत. दरम्यान मागण्या मान्य न केल्यास सरकारला थेट इशारा दिला जातोय. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा टॉप फाय मधून. इचलकरंजी दहशत माजवणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढली. इचलकरंजी शहरामध्ये घराची तोडफोड, चाकू हल्ला करून दहशत माजवणाऱ्या तीन गावगुंडांना पोलिसांची चपराक बसली. दहशत माजवल्याप्रकरणी तीन गावगुंडांची शिवाजीनगर पोलिसांनी म्हसोबा गल्ली इथं धिंड काढली.
सांगलीच्या वाळव्यामधील नागरी वस्तीमध्ये गव्याचा वावर पाहायला मिळालाय. गव्याला हुसकावून लावण्यासाठी हळभागमधील लोकांनी मोठे प्रयत्न केले. दरम्यान गव्याचा वावर दिसून आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. वनविभागाकडून तातडीनं दखल घेऊन गव्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येते. सोलापूरमधल्या बार्शीतील एकाच गावात एका तरुण आणि अल्पवयीन मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दोघांनी कोणत्या कारणानं जीवनयात्रा संपवली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपुरात भाविकांना मोफत प्रसाद देण्यात येणार आहे. विठ्ठल रुक्मिणी दर्शनानंतर भाविकांना मोफत प्रसाद देण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय. योग्य त्या परवानग्या घेऊन आषाढी वारीपासून निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पंढरपूरच्या कान्हापुरीत काळभैरवनाथाची यात्रा संपन्न झाली. यात्रेसाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. दिवसभर भाविकांनी सासनकाठ्या मंदिरात नाचवून मंदिराला प्रदक्षिणा घातली आहे. गुलालाची उधळण करत हजारो भाविकांनी काळभैरवनाथांचा जयघोष केलाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंची प्रकृती खालावली. राहुरीत महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्या आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी गेले तीन दिवस ते अन्नत्याग उपोषण करतायत. मात्र उपोषणानं त्यांचं वजनही घटलंय. संगमनेर शहरात हनुमान जयंतीच्या दिवशी रथ मिरवणुकीत राडा झाला होता. ढोल पथकातील काही लोकांनी रथाला सलामी देण्याच्या मुद्द्यावरून आयोजकांसोबत वाद घातला होता. या प्रकरणात आयोजकांच्या फिर्यादीवरून अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात एका अल्पवयीन आरोपीचाही समावेश आहे. धुळ्यात देवपूर परिसरात दुकानातील वीज मीटरमध्ये छेडछाड झाल्याचं कारण सांगत दुरुस्तीसाठी तीस हजारांची लाच स्वीकारणाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलंय. इलेक्ट्रिशियन वारंवार मीटर दुरुस्तीसाठी लाच मागत होता. दुकानदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवत इलेक्ट्रिशियनला रंगेहात पकडलं. जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काही धरणांचा पाणीसाठा निम्म्यावर आलाय. त्यामुळे हजारो हेक्टर सिंचन क्षेत्र संकटात सापडले. वेळीच पाऊस न पडल्यास नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे आगामी काळात पाण्याचा वापर जपून करण्याचं आवाहन पालिकेनं केलंय.
नंदुरबारमधील शहादा दोंडाई रस्त्यावर असलेल्या व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली अचानकपणे अज्ञातांना आग लावली. दरम्यान अग्निशमक दलाच्या जवानांनी वेळेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. आणि आता मुंबईतील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा टॉप फाय मधून. संभाजी भिडेंवर सोमवारी कुत्र्यानं हल्ला केला होता. मात्र याचवरून आता अजित पवारांच्या आमदारांनी भिडेंच्या अनुयायांना डिवचलंय. भिडेंना चावलेला कुत्रा वाघ्या तर नव्हता ना, असा खोचक सवाल मिटकरींनी विचारलाय. मिटकरींनी केलेल्या पोस्टवरून आता राजकारण तापलंय. मुंबईतील ईडी कार्यालयाबाहेर काँग्रेसनं जोरदार निदर्शनं केली. ईडीनं नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी राहुल गांधी आणि सोनिया गांधींवर आरोपपत्र दाखल केलंय. यावरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी आंदोलन करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
वापर करत आहे आणि त्याच विरोधात आपण पाहत आहोत की मुंबई काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे.
मुंबईत पाणी प्रश्नावरनं ठाकरे गट आक्रमक झालाय. वरळीतील मनपा कार्यालयावर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हंडा मोर्चा काढला. या मोर्चात आमदार सचिन अहिरे, महेश सावंत, सुनील शिंदे सहभागी झाले होते. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची धरपकड केली आहे. मुलुंडमध्ये मनसेनं एका इंग्रजी शाळेत राडा केलाय. शिक्षकाच्या अंगावर कोळसा फेकून मारला. शाळेतल्या शिक्षकानंच महिला शिक्षिकेला रात्री कॉल केले. तसंच शाळेतील मुलीची देखील छेडछाड आणि त्यांच्याकडून मोबाईल नंबर मागितल्याप्रकरणी मनसे आक्रमक झाली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. कामराला अटकेपासून संरक्षण देण्यात आलंय, पण गुन्हा रद्द करण्याच्या कामराच्या याचिकेवरचा निर्णय राखून ठेवण्यात आलाय. कामरा मुंबईत आल्यास त्याच्या सुरक्षेचं काय, त्याची सुरक्षा कशी करणार, असा सवाल मुंबई उच्च न्यायालयानं उपस्थित केलेत. अभिनेता अरबाज वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी दुसऱ्यांदा बाबा होणार आहे. अरबाज खान आणि त्याची दुसरी पत्नी शूरा खानला मुंबईतील एका रुग्णालयात पाहिलं गेलं. त्यानंतर हे दोघं लवकरच आई-बाबा होणार असल्याचं चर्चांना उधाण आलंय. पुण्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फाय मधून. पुण्यात धारदार शस्त्र कोयत्यानं टोळक्याकडून वाहनांची तोडफोड करण्यात आली. कोंढव्यात कोयताधारी युवकांनी वाहनांची तोडफोड केली आहे. या तोडफोडीमध्ये वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
पुण्यातील सिंहगड कॉलेज परिसरात हातात कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळीची पोलिसांनी धिंड काढली आहे. आरोपींचा माज उतरवण्यासाठी पुणे पोलिसांचा पुन्हा धिंड पॅटर्न सुरू झालाय. आरोपींनी काही ठिकाणी गाड्यांची तोडफोड केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंना मोठा धक्का दिलाय. पुण्यातील मनसेचे शहर उपाध्यक्ष संदीप मोहिते पाटलांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे पुण्यासह राज्यात शिंदे गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. उजनी धरणाची वाटचाल मृत पाणीसाठ्याकडे जाण्याची शक्यता आहे. उजनी धरणात केवळ साडेतीन टक्के इतकाच जिवंत पाणीसाठा आहे. सध्या उजनी धरणामधून भीमा नदी पात्रात सहा हजार क्युसेक्सनं विसर्ग सुरू असल्यानं पाणी पातळी झपाट्यानं कमी होतीये. पुण्यातील खडकीमध्ये मेफेड्रॉन या अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. तब्बल दहा लाख साठ हजार रुपयांचा मेफेड्रॉन पुणे पोलिसांच्या अंमली विरो-, पदार्थ विरोधी पथकाकडून जप्त करण्यात आलाय. पथकानं जप्त केलंय. यावेळी बजरंगलाल खिल्लेरी या आरोपीला देखील अटक झाली आहे. आणि आता बातमी सगळ्यांच्या जिव्हाळ्याची आहे, सोन्याच्या भावाची आहे. सोन्यानं आता विक्रमी उच्चांकी दर गाठला असून लाखाच्या उंबरठ्यावर सोनं पोहोचलंय. सोन्याचा भाव प्रतितोळा अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतका झाला असून लवकरच सोनं लाखाचा टप्पा पार करेल असा अंदाज आहे. सोन्याला चांगली झळाळी आल्याचं पाहायला मिळतंय. सोन्याचा भाव प्रतितोळा अठ्ठ्याण्णव हजार रुपयांवर पोहोचलाय. त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक भाव सोन्याचा पाहायला मिळतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. एसीचा वापर तुम्ही सतत करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण एसी तुम्हाला आजारी पाडतोय. होय, हे खरं असल्याचा दावा करण्यात आलाय. हा व्हिडिओ आणि मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया.
गर्मी काफ़ी बढ़ रही है, ऐसे में लोग कार से लेकर घर, ऑफिस, हर जगह एसी में रहना पसंद करते हैं। बट क्या आप लोग जानते हैं ज़्यादा एसी में रहने के भी साइड इफ़ेक्ट्स होते हैं?
एसी बिघडवतंय तुमचं आरोग्य. एसीची गारेगार हवा पाडेल आजारी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय?
तुमच्या घरात, ऑफिसमध्ये एसी असेल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्हाला एसीची गारेगार हवा आजारी पाडू शकते. हे आम्ही का म्हणतोय हेच आता आम्ही सांगणार आहोत, कारण सतत एसीचा वापर केल्यामुळे अनेक गंभीर आजार होतात असा दावा करण्यात आलाय. हा मेसेज व्हायरल होत असून त्यामुळं अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. याची सत्यता जाणून घेण्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. एसीचा तुम्ही जास्त वापर करत असाल तर त्वचा, केस, नाक आणि घशात कोरडेपणा वाढू शकतो. यामुळे नाक, तोंड, फुफ्फुस आणि आतड्यांचे गंभीर आजार होऊ शकतात. हा मेसेज व्हायरल होत असून हा दावा गंभीर आहे, कारण आता बऱ्याच लोकांच्या घरी एसी आहे आणि गरमी वाढत असल्यामुळं एसीचा वापर आणखीनच केला जातोय. ऑफिस, दुकान, मॉल्स, गाडी, विमान, रेल्वे हल्ली सगळीकडेच एसीचा वापर केला जातो. त्यामुळे या दाव्याची सत्यता सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एसी शिवाय हल्ली मुलंही राहत नाहीत, चिडचिडेपणा करतात. त्यामुळे या दाव्यात तथ्य आहे का याची पडताळणी करण्यासाठी आमच्या टीमनं तज्ज्ञांचा सल्ला घेतला.
ज्यांना इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेट आहे, ज्यांची इम्युनिटी कमी आहे, अशा लोकांमध्ये जे रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आहे त्याची शक्यता जास्त आहे. Skin diseases, irritation of the skin, dehydration, त्याच्यानंतर एसीमध्ये जास्त कालावधीसाठी बसल्यास ते अडॉप्टेशन जे आहे बाहेरच्या एन्व्हायरमेंटशी ते अडॉप्ट करण्याची पण जी कॅपॅसिटी आहे बॉडीची ती कमी होते आणि त्यामुळे रिपीटेड रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. एसी हा आर्टिफिशियल वेटिंग असल्यामुळं शरीरावर दुष्परिणाम होतात. दिवसातून दहा ते बारा तास एसीत राहिल्यास गंभीर परिणाम होतात. थोड्या वेळासाठी एसी लावल्यास फरक पडत नाही. सतत एसीत राहिल्यास त्वचेचे आजार आणि श्वसनाचे त्रास होतात. एसी गरजेचाच असल्यास थोडा वेळ खुल्या हवेत जावं. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्याचबरोबर पाच वर्षांपेक्षा कमी वयाची मुलं आणि पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सतत एसीत राहिल्यास लवकर त्रास होऊ शकतो. त्यामुळे एसीचा वापर कमी प्रमाणातच करा. आमच्या पडताळणीत एसीमुळे आजार वाढत असल्याचा दावा सत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.